नमस्कार. अ, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सहर्ष स्वागत. आपल्याला सगळ्यांना अ, माहितीच आहे की मागच्या काही वर्षापासून लोणावळा शहर आणि आजूबाजूचा जो ग्रामीण परिसर आहे त्याच्यामध्ये ड्रग्सचं प्रमाण फार वाढलेलं आहे. आम्ही अ, बरेचसे विद्यार्थ्यांना आणि अ, युवकांना घेऊन मागील अ, एक वर्षापासून आम्ही सगळ्या गोष्टींचा सर्वे करत आहोत, माहिती जमवत आहोत आणि या माहिती गोळा झाल्यानंतर आम्ही एका निरीक्षणापर्यंत पोचलेलो आहोत की लोणावळा शहरामध्ये ड्रग्स, त्याच्यामध्ये ती एम डी म्हणून एक पावडर आहे, त्यानंतर एक टर्मिन इंजेक्शन येतं, ते इंजेक्शन एक आहे, एक अँटी डिप्रेशनच्या ज्या टॅबलेट आहेत, ट्रायका, एनटेन या टॅबलेट आहेत आणि त्यामध्ये एक त्या गोळ्या परत एक छोट्या छोट्या गोळ्या येतात त्या आहेत. अशा पद्धतीचे ड्रग्ज खूप आणि गांजाचं एक प्रमाण याच्यामध्ये खूप इझिली या लोणावळा शहरामध्ये अवेलेबल होतो आहे. अशा पद्धतीच्या भूमिकेवर आम्ही सगळे तरुण आत्ता आलेलो आहोत. आम्ही जयहिंद लोक चळवळीच्या माध्यमातून हॅशटॅग एक ड्रग्ज फ्री लोणावळा म्हणून एक मोहीम आम्ही राबवायचं ठरवलेलं आहे. ही मोहीम ही नुसती वरच्यावर नसून आम्ही एकंदर आत्तापर्यंतचा सगळा सारासार विचार केला तर याच्यामध्ये जे आपले लोणावळा शहरातील आणि आजूबाजूचे जे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्ये हे प्रकार घडत आहेत. विद्यार्थ्यांना माहीत नसतं, विद्यार्थ्याला त्याकडे जायचं नसतं, कॉलेजच्या स्टुडंटला त्या गोष्टीकडे जायचं नसतं, पण त्याच्या अपरोक्ष त्याला काहीतरी खायला देणं म्हणजे असेही प्रकार आमच्या लक्षात आलेत की वडापावमध्ये ती पावडर टाकणं किंवा ती गोळी टाकणं किंवा जेवण झाल्यानंतर एखादं साधं पान असेल त्याच्यामध्ये ती पावडर टाकून देणं आणि मग त्या मुलाला सवय लागणं. ह्या ड्रग्स अशा आहेत की आम्ही त्याची माहिती घेतली तर एक within twenty one second twenty one सेकंदामध्ये ते बॉडीला एफेक्ट करायला चालू करतं आणि त्याची नशा म्हणजे एकवीस सेकंदाच्या आतमध्येच ते नशा व्हायला चालू होते आणि मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये टाकून ते खाणं. पहिल्यांदा त्या मुलाला एकदा दोनदा सवय लागली आणि सवय लागल्यानंतर त्या मुलाला मग ते विकण्याचं प्रमाण हे वाढलं जातं. लोणावळा शहरातच नव्हे तर बाहेरून काही लोकं अशी येतात आणि ती अशा सवय लावायचं काम हे करतात. त्यांचं मुख्य टार्गेट हे काही कॉलेजेस आमच्या इथले आहेत, त्या विद्यार्थ्यांना ह्या सवय लावायचं प्रमाण ती लोकं करतात. मुळात धंदा करण्यासाठी, ह्या ड्रग्ज विकण्यासाठी ही लोकं इथं येतात. आमच्या तरुण पिढीला खराब करायचं काम, त्याच्यामध्ये आमचा ग्रामीण भाग असेल, त्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही रेल्वे स्टेशनला विद्यार्थी जाईपर्यंत त्याच्या मागे जाणं, त्याला सवय लावणं, त्याची मैत्री करणं, त्याला ती गोष्ट खायला घालणं आणि नंतर त्याला सवय लागली की त्याच्याकडून पैसे उकळणं, असेही प्रकार बऱ्याचशा प्रमाणामध्ये घडलेले आहेत. याची सगळ्याची माहिती आम्ही घेतलेली आहे. याच्यामध्ये आता आम्हाला या लोकचळवळीच्या माध्यमातून आणि जयहिंद लोकचळवळीच्या माध्यमातून आणि ड्रग्ज फ्री लोणावळा या माध्यमातून आम्हाला आता काम करायचं आहे. आम्ही पूर्ण वेळ याच्यासाठी सक्षमपणे देणार आहोत. त्याच्यासाठी काही आम्ही बऱ्याच आता महिने आम्ही याच्यावरती डिस्कस करत होतो, तर त्याच्यामध्ये आम्ही काही गोष्टी ठरवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे संपूर्ण लोणावळा शहर आणि ग्रामीण भाग असेल तिथे जे जे कॉलेजेस आहेत त्याच्या बाहेर फ्लेक्स लावणे. त्या फ्लेक्सचा आम्ही एक डिझाईन तयार केलेलं आहे, आपल्याला मी दाखवलेलं आहे. अशा पद्धतीचं आम्ही फ्लेक्सचं डिझाईन तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती या गोष्टीची दिलेली आहे की जेणेकरून विद्यार्थी सावध व्हावं. एखाद्या आपल्या मित्रांनी किंवा बाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांनी जर काही चुकीचं काही खायला दिलं किंवा सवय लावायचा प्रयत्न केला तर त्या लागू नये, अशा पद्धतीची सगळी माहिती आम्ही दिलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही या पोलीस स्टेशन लोणावळा शहराचे पोलीस निरीक्षक आदरणीय जगताप सर यांनाही भेटलो होतो. त्यांनी सांगितलं की लोणावळा शहर पोलीस स्टेशनचाही नंबर याच्यावर टाका की जेणेकरून कोणी फोर्स करत असेल काय असेल तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट केलं तर आम्ही त्याच्यावरती ॲक्शन घेऊ. त्याच्यानंतर आम्ही आमच्या सदस्यांचे नंबर या खाली या फ्लेक्सवर टाकलेले आहेत की जर कोणाला असं काही संशय वाटला की कोण एखादा मुद्दाम येतोय, बळजबरी करतोय, विकायचा प्रयत्न करतोय, कॉलेजमध्ये येऊन काहीतरी चुकीची गोष्ट करतोय, या नंबरवरती जर कॉन्टॅक्ट केलं तर आम्ही त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई स- करण्यासंदर्भामध्ये पोलीस स्टेशनशी संपर्क साधून तिथे उपलब्ध व्हायचा प्रयत्न करू, अशी आमची एक संकल्पना आहे. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक कॉलेजमध्ये एक पथनाट्य आम्ही त्या संदर्भामध्ये बसवणार आहोत. पथनाट्याचा याच्यामध्ये प्रकार असा आहे की त्याच्यामध्ये सवय लावण्यापासून ती सवय सुटेपर्यंत अशा पद्धतीचं पूर्ण स्क्रिप्ट एक आम्ही तयार करणार आहोत आणि हेच सगळे विद्यार्थी ती स्क्रिप्ट इथं लोणावळा शहरामध्ये बसवतील. त्याच्यासाठी आम्हाला विद्यार्थ्यांची गरज लागणार आहे. या खालच्या नंबरवरती आपण जर कॉन्टॅक्ट केला तर ती स्क्रिप्ट आपल्याला आणखीन चांगल्या पद्धतीनं तयार करता येईल आणि तीच प्रत्येक कॉलेजमध्ये आम्ही त्याचं सादरीकरण करणार आहोत. त्याच्यानंतर हे जे असेच फ्लेक्सच्यासाठी जे बनवले आहेत तसे पॅम्पलेट आम्ही तयार करणार आहोत. प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक घरापर्यंत ते पॅम्पलेट पोचले पाहिजे. या पॅम्पलेट पोचवण्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये आपल्या घरातला मुलगा किंवा आपल्या आजूबाजूचा मुलगा कसा वागतोय, तो चुकीचा वागतोय का, त्याच्या देहबोलीमध्ये काही परिणाम झालाय का, तो समाजामध्ये बोलायचा कमी झालाय का, का तो एक एकांत राहतोय, तो काय खातोय काय पितोय, ही अशी जर गोष्ट कधी कोणाला जाणवली आणि त्यांनी जर या नंबरवरती कॉन्टॅक्ट केला तर त्याचं समुपदेशन करायचं काम, त्याचं त्या त्याच्या मागे कोण आहे का हे शोधण्याचं काम हे आम्ही प्रामुख्यानं इथं करणार आहोत. म्हणजे ही जे काही आम्ही अशी लक्षणं काही दिसली तर त्या लक्षणं दिसल्यानंतरही त्याच्यावरती काय योग्य ते काम करता येईल या संदर्भामध्येही आम्ही प्रयत्न करत आहोत. आमचं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून लोणावळ्यातील ज्या विविध समाजसेवी संस्था असतील किंवा तरुण विद्यार्थी असतील ज्यांना या हॅशटॅगमध्ये या ड्रग्ज फ्री लोणावळा म्हणून ज्याच्यामध्ये काम करायचं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आव्हान करण्यासाठी आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स आज बोलवली आहे. पण याच्या मागचा प्रामुख्यानं शुद्ध उद्देश हाच आहे की लोणावळा शहरातून शून्य पद्धतीवर ड्रग्ज येणं, हे पूर्णपणे हे ड्रग्ज बंद होणे याच्यासाठी काम करायचं आहे. भविष्यामध्ये जी तरुण पिढी आहे तिला चुकीच्या वळणावरती जाऊ देता कामा नये म्हणून आम्हाला हे सगळं काम करायचं आहे. आज लोणावळा शहरामध्ये या गोष्टी घडत आहेत या सगळ्यांना माहिती आहे, पण ह्या बंद होण्यासंदर्भामध्ये जे काही मागचं झालं झालं, पण नवीन याच्यामध्ये हे काम होता कामा नये म्हणून आम्ही सक्षमपणे हे काम करणार आहोत. आता माझे स-
नमस्कार. आजकाल खरं तर ड्रग्सचं खूपच जास्त सेवन वाढलं आहे लोणावळ्यामध्ये आणि बऱ्यापैकी जे माझ्या वयाची मुलं आहेत, म्हणजे जे अठरा ते पंच पंचवीसच्या मधली मुलं आहेत, ते जास्त करून या ड्रग्सचं सगळ्यात जास्त सेवन करत आहेत. आणि त्यामध्ये लोणावळा असं बोलू शकतो का जसा उडता पंजाब होता त्या प्रकारे आता लोणावळा उडता लोणावळा झाला आहे. कारण की इकडं खूप जास्त प्रमाणामध्ये एम डी एम ए भेटते. ते तुम्हाला आता आपल्या चौका चौकांमध्ये, वॉर्डा वॉर्डामध्ये सगळीकडे एम डी एम ए भेटते. एम डी एम ए म्हणजे एक असं ब्राऊन किंवा पांढऱ्या कलरचं क्रिस्टल फॉर्ममध्ये पावडर असती. ती जर कुणाला कधी भेटली किंवा दिसली आपल्या मुलांच्या पर्समध्ये, पाऊचमध्ये, शाळेच्या कुठल्या पण याच्यामध्ये जर ती भेटली तर त्याच्यापासून सावध राहावा. आणि जास्त करून मुलं थंडाई असती ना, आपण बोलतो थंडाई आहे आपली, थंडक म्हणून एक गोष्ट भेटती पान शॉपमध्ये, ते बोलतात घरवाल्याला का आम्ही थंडक खातोय, पण ते थंडक नव्हे तर ते एम डी असतं. एम डी झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक क्रॅक खूप चालला आहे. ते एक पावडर असते व्हाईट कलरची, जी ते लोक अगोदर वितळवतात आणि मग ते इंजेक्ट करतात. आणि खूप साऱ्या जिम्समध्ये एक प्री वर्कआउट, प्री वर्कआउट म्हणजे शरीरामध्ये ताकद यावी जिमच्या अगोदर, त्याकरिता जास्त करून टर्मिन आणि ए टी पी हे दोन नावाचे ड्रग्ज जे जे मेडिकलमध्ये भेटतात आणि खूप सारे मेडिकल ते ड्रग्ज अवेलेबल करून देतात आहेत. तर ते खूप मागच्या वेळेस निखिल दादाने ते बंद केलं बऱ्यापैकी, पण हे एक थांबलं पाहिजे ते ड्रग्ज. आणि गांजा पण खूप इझिली भेटतोय, गांजा, मेरुवाना. आणि मेन म्हणजे इकडं आपण सगळ्या ड्रग्सचे फोटो पाट टाकलेले आहेत ह्याच्यावरती, या पॅम्पलेटवरती. त्यामध्ये जे हे हे वालं जे पिल दिसतंय, एक स्माइली फेसचं स्टिकर आहे, त्याला एल एस डी बोलतात. हे एल एस डी ज्यावेळेस आपण जिभेवरती ठेवतो त्यांनी सगळ्यात जास्त सायकोलॉजिकल इफेक्ट होतात, म्हणजे असं कार्टून्स वगैरे दिसणं, आणि हे खूप जास्त प्रमाणात वाढ वाढ होती याची. तर लोणावळ्याच्या मला तर असं वाटतंय पोलीस प्रशासनाने जेवढं गुटख्यावरती लक्ष नाही दिलं पाहिजे त्याशी सगळ्यात जास्त लक्ष त्या लोकांनी मेन ह्या ड्रग्सवरती दिलं पाहिजे, कारण की हे खूप जास्त इझिली भेटतंय आणि गुटख्याशी हे नाईन्टी नाईन पर्सेंट जास्त हानिकारक आहे.
आपल्याला एकंदर जर बघितलं तर लोणावळ्यातील ड्रग्सचं जे हे प्रमाण आहे, हे मी आम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांशी चर्चा केली, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये गेलो, वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही इनडायरेक्टली यांना असं पाठवून की बाबा नक्की काय आहे, काय होतं आहे, कशी चर्चा होते, तर त्यातून हे सगळं सार मिळालेलं आहे आणि हे प्रमाण घडतं आहे असं, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात हे घडतं आहे असं आमच्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. पोलीस प्रशासनालाही विनंती आहे, जर असं काही कळालं, अशा काही गोष्टी घडत असतील तर हे अतिशय दुर्दैवी आहे लोणावळा शहराच्या तरुण पिढीसाठी आणि लोणावळा शहरातल्या कॉलेजमधले जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी भविष्यामध्ये ही फार मोठी दुःखद घटना आहे की आपण सगळ्यांनी या याच्यामध्ये सामील होऊन या सगळ्या गोष्टी थांबवण्याच्या साठी आटोकाट प्रयत्न करायला पाहिजे. आम्ही त्यामध्ये सहभागी होतोय. आम्हाला जे जे काही शक्य आहे, जसं मी पहिल्यांदा सांगितलं, ते करायचा प्रयत्न आम्ही आता करतोय. याचे पोस्टर्सही आम्ही सगळीकडे लावतोय. शेवटी काय की गुटखा असेल, ड्रग्स असेल, काही असेल, या गोष्टी ह्या कायद्याने रूपाने जर बंद असतील तर त्या बंद राहिल्या पाहिजेत. कुठल्याही पद्धतीचा विक्रीचा किंवा याचा हा लोणावळा शहरामध्ये प्रकार घडता कामा नये, अशा पद्धतीची आमची प्रामुख्यानं स्पष्ट भूमिका आहे.
नमस्कार.